तर धुवून घेते कपडे. <laughs> तिकडे एक माणूस आहे, <laughs> लाजता जाम. तर आता मी धुवून घेते कपडे. हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि आमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चालल्या नदीवरती, छोटीशी नदी आहे तिकडे कपडे धुवायला. सरस्वती,
मी तर आंघोळ पण करणार.
तर तुम्हाला दाखवते, चाललेत आम्ही तिकडे. पिशवीमध्ये कपडे भरून ठेवले, दाखव. इथे कपडे घेतले धुवायसाठी आणि हे टांकी आहे, पिठ्ठा आहे त्याच्यामध्ये पीठ. तर जातात नदीवरती, ते जातात धुवायसाठी तिकडे. तुम्हाला मी दाखवते मस्त. आज सरस्वती आज शाळेला का नाही गेली, सुट्टी झाली, तीन दिवस सुट्टी केले. आज शाळा होते पण सरस्वती गेले नाही. टोपं पण तिकडे तिकडे आणि कपडे काढते ते. तर चला दाखवते मी तुम्हाला. इकडे सरस्वती बघा, थोडंसं पाणी आले, म्हणजे पाटाचं पाणी आले ना, पाटाचं पाणी. तर धुवून घेते कपडे, इकडे पिशवीमध्ये ठेवले, धुवून घेते. कुठे धुवू सरस्वती? तिथे बसले तिथे का इकडे धुवू? हा, आणि तर धुवून घेते कपडे. <laughs> तिकडे एक माणूस आहे, <laughs> लाजता जाम. तर आता मी धुवून घेते कपडे.
इथे मी कपडे धुवून घेते. असे थोडंसं पाणी आहे, मला वाटलं जास्त पाणी आलं असेल, पाटाचं पाणी येते ते सर्व ओहोळ भरून जातं, ती नदीसारखी ओहोळ आहे ते सर्व भरून जाते. तर आले बघितले तर थोडंच पाणी आले, जास्त नाही. इथे हे सरस्वती मला बघून हसते. तर इथे मी धुवून घेते आणि माझ्याबरोबर आलेली एक मैत्रीण ती पण मला बघून हसत होते. सरस्वतीच्या जवळ थांबलेले होते ना, तर ते <laughs> बघून हसत होते, म्हणून त्यांना बघून मी पण हसत होते. तर इथे मी धुवून घेते असे पटपट. तिकडे टाकी धुवून ठेवले आणि कपडे धुवून टाकीमध्ये टाकणार, नंतर घेऊन येणार, घरी जाणार. तर असे पटपट धावते मी इथे. जास्त पाणी आले असतं तर मस्त मजा आली असते. जास्त पाणी असल्यावर धुवायला पण मस्त वाटते. पण गेले एवढे लांब तर धुवून घेतले कपडे आणि परत यायला तर सरस्वती हसवते मला, म्हणून सरस्वतीला बघून मी हसते. सरस्वती बोलते एवढीशी पाण्यात मी आंघोळ नाही करत, घरी जाऊन आंघोळ करणार. पाणी सरस्वतीला कमी वाटले म्हणून सरस्वतीने आंघोळ नाही केले आणि घरी बोलते घरी जाऊन आंघोळ करणार. इथे मी टाकीमध्ये कपडे घेते भरून आणि घरी घेऊन येणार. घरी जाऊन सुकत करणार त्याला. इथे सरस्वती हातपाय धुवून घेते. इथे बघू शकता हातपाय धुवून घेते. आंघोळ नाही केले सरस्वतीने, पाणी कमी आहे म्हणून. तिला उड्या मारायला पाहिजेत होतं पाणी, तर कमी आहे पाणी, तर तिने आंघोळ नाही केले. इथे मी टाकीमध्ये भरून घेतले कपडे आणि आता घरी जाणार.
तर माझे कपडे धुवून झाले आणि रस्त्याला चालले मी, आता जाते घरी. तिकडे सरस्वतीशी जाते बघू शकता पुढे, आणि मी मागे त्यांच्या जाते. सरस्वतीची पुढे चालायला चालले आणि मी मागं होऊन जाते त्यांचे.
जाम हसते सरस्वती, गोष्टी करून जाम हसतात त्या दोघे जणे. तर आता घरी जाते मी. घरी जाऊन कपडे घरी सुकत करणार, इकडे नाही. इकडे केलं तर डबल या लागेल कपडे घ्यायसाठी. तर घरी जाऊनच मी आता सुकत करते तिकडे. तर इकडे सुकत केले मी कपडे, हे बघू शकता सुकत केले. आणि जाते थोडा वेळ आराम करते. सर्दी झाले बोलता, डोका दुखतं बोलतो, थोडा वेळ आराम करते. आणि इथे बघा सरस्वतीच्या पप्पाने कोबी कापून ठेवले, दाखवते तुम्हाला मी. इथे बघा कोबी कापून ठेवले, एक कापले वाटते, तर दोन बाकी आहेत इकडे बघा. तर ते मी आता टोपामध्ये भरते. इथे टोपामध्ये भरून घेतले मी, ते टोपामध्ये भरून घेतले. त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवते मी. सरस्वतीच्या पप्पा हे उघडून दे. थोडंसं मी मीठ टाकून घेते त्याच्यामध्ये, बस थोडंसं. आणि थोडंसं मीठ टाकले, मिक्स करून घेते. पाच मिनटं झाकून ठेवते त्याला. झोपले, तब्येत नाही बरी म्हणून डोकं दुखतं आणि सर्दी झाले. मिक्स करून घेते मी. टोपं पण तिकडे दिसत.
चार प्लेट मंचुरियन, त्याच्यामध्ये चटणी टाकून घेतली. इथे टोपामध्ये चटणी पण बनवेल आहे, बघू शकता मस्त असे. तर हे मंचुरियन खाऊन घेतात ना सरस्वती. आता आम्ही मंचुरियन खाऊन घेतात मस्त असे. प्लेटमध्ये घेतले एक सरस्वतीला प्लेट, सरस्वतीच्या पप्पाला. सेव पण आहे पण ती खात नाही. खातात सेव नाही ना सरस्वती? नाही ना.